ओम श्री परमात्मने नमस्कार श्रोते हो वत्सल या मध्ये आपले स्वागत आहे मागील व्हिडिओमध्ये आपण योग या दुसऱ्या अध्यायातील श्लोक एकसष्ट ते पासष्ट त्यांच्या अर्थासहित जाणून घेतले ज्यामध्ये आपण पाहिले की समाधिस्थ झालेल्या कृष्ण भावनाभावेत भक्ताची लक्षणे सांगताना कृष्ण अर्जुनाला सांगतात की जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना भगवंतांमध्ये दृढपणे स्थिर करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते तसेच आसक्ती आणि अनासक्ती यांपासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो या व्हिडिओमध्ये त्यापुढील श्लोक व त्यांचा अर्थ जाणून घेऊया नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न शान्तिः अशान्तस्य कुतः सुखम् mm -hmm. कृष्णभावने मध्ये स्थिर मनुष्याक्षणे श्री भगवन्त श्रीकृष्ण अर्जुना म्हणाले भगवंतांशी संबंधित म्हणजेच कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीचे बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते दिव्य बुद्धी आणि स्थिर मना वाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल मनुष्य कृष्ण भावना भावेत होत नाही तोपर्यंत त्याला शांती प्राप्त होऊच शकत नाही म्हणून पाचव्या अध्यायात निश्चितपणे सांगितले आहे की भगवान श्रीकृष्ण सर्व तप आणि यज्ञ यांच्या शुभ फळांचे एकमेव भोगता संपूर्ण सृष्टीचे स्वामी आणि अखिल प्राणीमात्रांचे खरे मित्र आहेत हे सत्य जाणणाऱ्या मनुष्यासच वास्तविक शांतीची प्राप्ती होते म्हणून जो कृष्ण भावना भावेत नाही त्याच्या मनापुढे अंतिम ध्येय शकत नाही अंतिम ध्येयाचाच अभाव असल्यामुळे त्याचे मन सदैव चंचल असते श्री कृष्ण हेच भोगता स्वामी आणि प्रत्येकाचे मित्र आहेत हे सत्य जाणणारा मनुष्यच स्थिर मनाद्वारे शांतीची प्राप्ती करू शकतो म्हणून श्रीकृष्णांशी संबंध न ठेवता आपले कर्म करणारे लोक निश्चितपणे नेहमी दुःखी आणि अशांतच असतात जरी त्यांनी जीवनामध्ये शांती आणि प्रगतीचा कितीही देखावा केला तरी ते खचितच नेहमी दुःखी आणि अशांतच असतात कृष्ण भावना ही स्वयंप्रकाशित शांत स्थिती आहे जी केवळ श्री कृष्णांशी संबंध ठेवल्याने प्राप्त होऊ शकते इंद्रियाणा ही चरता यनो नो विधीयते तदस्य हरती वायुर्नावमी ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाम इतस्ततः ओढून नेतो त्याप्रमाणे मनही फटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते भक्ताची सर्वच इंद्रिये भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न झाली पाहिजे अन्यथा विषयभोगामध्ये रत असलेले एखादी इंद्रियही त्याला दिव्य प्रगतीपथावरून भ्रष्ट करू शकते अंबरीश महाराजांच्या चरित्रात सांगितल्याप्रमाणे सर्व इंद्रिये कृष्ण भावनाभावित होणे अत्यावश्यक का आहे कारण मनाला नियंत्रित करण्याची तीस योग्य प्रक्रिया आहे तस्मानद्यस्य महामाहो निग्रहितानि सर्वेषः इन्द्रियाणि इन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञाप्रतिष्ठिता श्रीकृष्णा अर्जुनाला पुडे म्हणाले हे महाबाहू ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते केवळ कृष्ण भावनेद्वारे किंवा सर्व इंद्रियांना भगवंतांच्या भक्तीपूर्ण सेवेमध्ये युक्त करूनच इंद्रिय तृप्तीच्या आवेगांना नियंत्रित करणे शक्य आहे प्रबळ शक्तीने शत्रूचे दमन करता यावे तद्वत इंद्रियेही नियंत्रित केली जाऊ शकतात पण मानवी प्रयत्नांद्वारे नव्हे तर केवळ भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त केल्यानेच ती नियंत्रित करता येतात केवळ कृष्ण भावनेद्वारेच एखाद्याची बुद्धी वास्तविकपणे स्थिर होऊ शकते आणि या कलेचे आचरण त्याने एका प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली केले पाहिजे हे तथ्य साधक मोक्ष जाणणाऱ्या किंवा करिता योग्य असा विद्यार्थी म्हटले जाते या निशा सर्व तस्याम संयमी भूतानी सा निशा पश्यो सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते बुद्धिमान मनुष्यांचे दोन वर्ग असतात एक वर्ग इंद्रिय तृप्तीकरिता भौतिक कर्म करण्यामध्ये बुद्धिमान असतो आणि दुसरा वर्ग आत्मसाक्षात्कारासाठी अनुशीलन करणाऱ्या आणि जागृत असणाऱ्या अंतर्दर्शी मुनींचा असतो आत्मनिरीक्षक मुनी किंवा विचारी मनुष्यांची कर्म करण्याची वेळ ही भौतिक गोष्टी गर्क असणाऱ्या व्यक्तींसाठी रात्र असते भौतिकवादी मनुष्यांना आत्मसाक्षात्काराविषयी अज्ञान असल्याने अशा रात्रीच्या वेळी ते गाड झोपलेले असतात भौतिकवादी मनुष्याच्या रात्रसमयी आत्मनिरीक्षक मुनी दक्षपणे जागृत असतो आध्यात्मिक संस्कृतीमधील यथावकाश प्रगतीमुळे मुनीला दिव्य आनंद प्राप्त होतो या उलट भौतिक कर्म करणारा मनुष्य आत्मसाक्षात्काराविषयी निद्रिस्त असल्यामुळे विविध प्रकारची इंद्रिय सुखाची स्वप्ने पाहत असतो आणि त्याच्या निद्रावस्थेमध्ये त्याला कधी आनंद तर कधी दुःख वाटत असते आत्मनिरीक्षक मनुष्य भौतिक सुख आणि दुःखांविषयी नेहमी उदासीन असतो तो भौतिक परिस्थितीमुळे विचलित न होता आपल्या आत्मसाक्षात्काराच्या कार्यामध्ये मग्न असतो मचल प्रतिष्ठन समुद्रमापह अद्वत सर्वे, शांती काम समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्या रूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही तोच शांती प्राप्त करू शकतो आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही विशाल समुद्र जरी नेहमी पाण्याने भरलेला असला तरीही विशेषत पावसाळ्यात तो अधिकाधिक पाण्याने भरला जात असतो तरीही तो तसाच शांत किंवा स्थिर राहतो तो, तो खवळूनही जात नाही किंवा आपल्या तटाची मर्यादाही ओलांडून जात नाही हेच कृष्ण भावनेत स्थिर झालेल्या मनुष्याविषयीही सत्य आहे भौतिक शरीर अस्तित्वात असेपर्यंत इंद्रिय तृप्तीकरिता शरीराच्या मागण्या चालूच राहतात तरीसुद्धा भक्त परिपूर्ण असल्यामुळे तो अशा इच्छांनी विचलित होत नाही कृष्ण भावना भावित मनुष्याला कशाचीही आवश्यकता नसते कारण भगवंत त्याच्या सर्वभौतिक आवश्यकता पुरवितात म्हणून परिपूर्ण असलेल्या समुद्राप्रमाणे तो स्वतःमध्येच परिपूर्ण असतो समुद्रामध्ये प्रवेश करणाऱ्या नद्यांप्रमाणे त्याच्या मनात इच्छा येतही असतील पण तो आपल्या कर्तव्यामध्ये दृढ असतो इंद्रिय तृप्तीच्या इच्छांनी तो किंचितही विचलित होत नाही हेच कृष्ण भावना भावित मनुष्याचे प्रमाण आहे कारण त्याच्याकडे जरी इच्छा असल्या तरी त्याची भौतिक तृप्ती करण्याची प्रवृत्ती पूर्णपणे नष्ट झालेली असते तो भगवंतांच्या दिव्य भक्तीपूर्ण सेवेमध्ये तृप्त असल्या कारणाने नेहमी समुद्राप्रमाणेच स्थिर तथा आनंदी राहू शकतो आणि म्हणून पूर्ण शांतीचा आनंद घेऊ शकतो इतर लोक मात्र ज्यांना भौतिक यशच काय तर मोक्षाचीही कामना असते ते कधीच शांती प्राप्त करू शकत नाहीत मुमुक्षु सकामकर्मी आणि सिद्धींची प्राप्ती करण्यात लागलेले योगीही अतृप्त इच्छांमुळे सुखी होऊ शकत नाहीत परंतु कृष्ण भावित पुरुष भगवंतांच्या सेवेतच आनंदी असतो आणि त्याला तृप्त करावी अशी इतर कोणतीही इच्छा नसते वास्तविकपणे तथाकथित भौतिक बंधनातून मुक्त होण्याचीही त्याला इच्छा नसते कृष्ण भक्तांना भौतिक इच्छा नसतात म्हणून ते पूर्णपणे शांत असतात विहाय कामान्यः सर्वान् पुमाश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहङ्कारः स शान्तिमधि गच्छति ज्या मनुष्याने इन्द्रियतृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे जो निःस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो निस्पृह किंवा इच्छारहित होणे म्हणजे इंद्रिय तृप्तीकरिता कशाचीही इच्छा न करणे होय दुसऱ्या शब्दात कृष्ण भावना भावित होण्याची इच्छा करणे म्हणजेच वास्तविकपणे निस्पृह होणे होय आपण स्वत म्हणजे हे भौतिक शरीर आहोत असा खोटा अधिकार न सांगता आणि जगातील कोणत्याही गोष्टीवर स्वामित्वाचा अधिकार न सांगता आपण स्वरूपत श्रीकृष्णांचे नित्यसेवक आहोत याची जाणीव होणे ही कृष्ण भावनेची परिपूर्ण स्थिती आहे या परिपूर्ण स्थितीमध्ये स्थिर झालेला मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टींचे स्वामी असल्या कारणाने सर्व गोष्टींचा उपयोग केवळ त्यांच्या संतुष्टीसाठीच केला पाहिजे युद्ध न करण्यामध्ये अर्जुनाची इंद्रिय तृप्तीच होती म्हणून त्याला युद्धच करावयाचे नव्हते पण जेव्हा तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला तेव्हा त्याने युद्ध केले कारण त्याने युद्ध करावे ही श्रीकृष्णांचीच इच्छा होती स्वतःसाठी त्याने युद्ध करावयाची मुळीच इच्छा नव्हती पण श्रीकृष्णांसाठी त्याच अर्जुनाने आपल्या संपूर्ण सामर्थ्यानिशी युद्ध केले वास्तविक निस्पृहपणा म्हणजे इच्छा नष्ट करण्याचा कृत्रिम प्रयत्न नसून श्रीकृष्णांची संतुष्टी करणे हाच होय जीव इच्छा रहित किंवा भावना शून्य असूच शकत नाही त्याने आपल्या इच्छांमध्ये गुणात्मक परिवर्तन घडवून आणणे अत्यावश्यक आहे भौतिकदृष्ट्या इच्छा रहित असलेला मनुष्य निश्चितपणे जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांच्या अधिपत्याखाली आहे म्हणून तो कोणत्याही गोष्टीवर आपले स्वामित्व सांगत नाही हे दिव्य ज्ञान आत्मसाक्षात्कारावर आधारित आहे आणि आत्मसाक्षात्कार म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या प्रत्येक जीव श्रीकृष्णांचा सनातन अंश आहे तसेच स्वरूपत तो कधीच श्रीकृष्णांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही हे पूर्णत जाणणे होय कृष्ण भावनेचे हे ज्ञान वास्तविक शान्ति च आहे एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमोयति स्थित्वा स्यामन्तकानेऽपि ब्रह्मनिर्वाण आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो मनुष्याला कृष्ण भावनेची किंवा दैवी जीवनाची प्राप्ती त्वरित एका क्षणातही होऊ शकते किंवा त्याला लक्षावधी जन्मानंतरही कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकणार नाही ही, ना ही।, ही केवळ सत्य जाणून घेण्याची आणि सत्याचा स्वीकार करण्याची गोष्ट आहे खटवाम महाराजांनी श्रीकृष्णांना शरण जाऊन जीवनाच्या या स्थितीची प्राप्ती आपल्या मृत्यूच्या केवळ काही क्षणांपूर्वीच केली निर्वाण म्हणजे भौतिक जीवनाचा अंत करण्याचा मार्ग होय बौद्ध तत्वज्ञानानुसार जीवन संपल्यानंतर सर्व काही शून्य होऊन जाते पण भगवद्गीतेची शिकवण निराळी आहे वास्तविक जीवनाचा प्रारंभ भौतिक जीवन संपल्यावर होतो स्थूल भौतिकवाद्यांनी इतके जाणणे पुरेसे असते की या भौतिकवादी जीवनाचा शेवट केला पाहिजे परंतु प्रगत अध्यात्मवाद्यांच्या दृष्टीने या भौतिक जीवनानंतर निराळे असे दुसरे जीवन असते वर्तमान जीवनाचा अंत होण्यापूर्वी सुदैवाने एखादा जर कृष्ण भावना भावेत झाला तर त्याला त्वरित ब्रह्मनिर्वाणाची स्थिती प्राप्त होते भगवंत धाम आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा यांमध्ये काहीच भेद नाही भक्तिमय सेवा आणि भगवद्धाम असे दोन्हीही परम किंवा आध्यात्मिक स्तरावर असल्याने भगवंतांच्या दिव्य भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होणे म्हणजेच भगवंत धामाची प्राप्ती केल्याप्रमाणे आहे भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले जाते तर आध्यात्मिक जगतामध्ये कृष्ण भावित कर्म केले जाते वर्तमान जीवनात सुद्धा कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजेच त्वरित ब्रह्मप्राप्ती होय आणि जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवंत धामात पूर्वीच प्रवेश केला आहे ब्रह्म जडतत्वाच्या अगदी विरुद्ध आहे म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक कर्मांच्या स्तरावर नसणे होय भगवद्गीतेमध्ये भगवंतांच्या भक्तिमय सेवेचा मोक्षावस्था म्हणून स्वीकार करण्यात आला आहे म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक बंधनातून मुक्तता होय श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी हा भगवद्गीतेचा दुसरा अध्याय म्हणजे संपूर्ण ग्रंथाचा सारांश आहे असे म्हटले आहे कर्मयोग ज्ञानयोग आणि भक्तियोग हे भगवद्गीतेमधील विषय आहेत दुसऱ्या अध्यायात कर्मयोग आणि ज्ञानयोग यांची स्पष्टपणे चर्चा करण्यात आली आहे आणि ग्रंथांच्या निरूपणातील योगाचे दर्शनही घडविले आहे हो आता मेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले सांख्य योग या दुसऱ्या अध्यायातील श्लोक सहासष्ट ते बहात्तर आणि या श्लोकांसोबतच सांख्ययोग हा दुसरा अध्याय त्यातील संपूर्ण श्लोक व त्यांच्या मराठी अर्थासहित संपन्न होत आहे पुढील व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करणार आहोत कर्मयोग या तिसऱ्या अध्यायाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स मार्फत नक्की कळवा तसेच तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर फक्त वत्सलच्या चा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका त्याचसोबत सोबत भक्तवत्सन या फेसबुक व इंस्टाग्राम पेजला सुद्धा जरूर फॉलो करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद राधे राधे